हाय हॅलो नमस्कार, मी House wife kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आमच्याकडे सकाळ सकाळी पाऊस सुरू झाला आहे. रोज तुम्ही म्हणता पाऊस आहे का, पाऊस आहे का, तर आज सकाळ सकाळी पाऊस सुरू झाला आहे बघा. जास्त नाही, झिरझिर आहे पण कंटिन्यू येतच आहे पाऊस. दाखवतो तुम्हाला, ते बघा सुरूच आहे झिरझिर झिरझिर. जास्त नाही पण सगळीकडे आबाळ एकसारखं झालंय. आता पुढं काय करतंय काय माहिती, येतंय का नाही येत. चला झाडांना तरी पाणी झालं, मेहरबानी. चलो आता आमची कामं पडले ते.
मम्मी, घराला पाणी जाऊन जाऊन त्या- त्याला मग
आव ग
अं,
काय
दहा फूट जागा देऊ का अशी?
एवढीशी जागे स्वयंपाक करायला येणार आहे का? उठा ते पुरी नदी काढलं काय अव.
केली बघ जागा, जा आता एवढ्या जागेत बस. हो चालतो मी परत. बस.
हे मोबाईलचा नाद लय बेकार असतो. मोबाईलला माणसं एवढी होते ते.
हो गप.
द्या इकडं.
मग म्हणते ये बाई, इथंच आहे म्हणून काय करावं
बस की आता किती वाजले ते सकाळ धरणं बघतायच ना. उठलं उठायचं लवकर उठायचं आणि फोन घेऊनच बसायचं. आरसा बघा आमचा किती बी पोजात दुरळाच असतो त्याच्यावर. दुरळा नाही म्हणजे उठलेलं आहे ते. बरं राहू दे बाळा, आपण करूया, त्यांना नाही गरज कशाची. तू वर नेऊन ठेव जा. उठा तर तिथनं जागेवर न उठा, उचलती माझी मी. तुम्हाला नाही उचलायचं ना, मी स्वयंपाक पण नाही बनवून.
अगं काय पण तुझा काय हातरुणाचं काय तुला काय हे होतंय का?
किती वाजले त्या, किती वाजले बघा ना फोनमध्ये, हातात आहे ना फोन.
किती वाजले तर? मग आठ वाजले तर मग काय पाऊस उघडू की.
राहू द्यात आता मी काय पाऊस उघडोस तोपर्यंत स्वयंपाकच करत नाही. मला थोडी काय गरजच नाही प स्वयंपाकाची. नाही करणार स्वयंपाक मी आज. मला किती उशीर बसायचं तितके उशीर बसा तुम्ही, काय नाही माझं म्हणणं.
बघत बसा.
चला आपण पण बघत बसूया आता. उशावर नेऊन ठेवले का? उशा फक्त घेवर बेडवर बसूया.
पप्पा, मी घेऊया आपलं
हा बेड तरी कुठं धड असतोय, बेडवर पण पसाराच, जिकडं बघाल तिकडं पसारा पसाराच आहे. छोट्या घरात ऍडजस्ट करणं लय अवघड असते एवढं एवढूशा.
लय मोठं आहे आपलं.
हा लय मोठं आहे, कशाच मोठं आहे.
आहे ना.
पाऊस आल्याला पण खपत नाही आणि गेल्याला पण खपत नाही. असंच झालंय आमचं. नव्हतं तेव्हा वाटायचा असाय पाहिजे, आता हाय तर असं वाटतंय कशाला आलाय, किती काम अडून राहते ना. साहेब आमचे घरी राहणार.
असू दे चला. म्हणून सकाळ सकाळी खायला सुरुवात केली पॉपकॉर्न, कारण तिला सकाळ सकाळी भूक लागते. घरात बसली का नाही मग ती खा नको तू खा, घरात बसली खात असतं माझं सोनं. बाहेर खेळायला गेली का अजिबात तिचं खाण्यावर लक्ष नसतं, सारखं खेळणं खेळणं खेळणं
मी आता तुझ्यातला जेवते खट्टी पिट्टी.
होय ना. तर हा व्हिडिओ सोनू चॅनलला येईल बरं का, कारण सोनूच्या चॅनलला लई दिवस व्हिडिओ नव्हता आला, त्यामुळं तिथनं दिसतंय ना बाळा.
बाय बाबा.
बघा आमचं बाळ आता पत्र्यावर तुम्हाला पाण्याचा आवाज येईल, कारण आमचं पत्र्याचं घर असल्यामुळं जास्तच आवाज येतो. बाजूनं पण येतं का नाही पाऊस, तर त्याचा पण लय आवाज येतो.
मम्मी मम्मी ती म्हणते ती शाळेत जाणार जाणार
हां हो, शाळेत लावणार आहे सोनूला आता मी, पाऊस उघडला का नाही तर लावणार आहे तिला शाळेत मी अंगणवाडीत.
कुठल्या?
तर चला सोनूच्या चॅनलला व्हिडिओ टाकते, नक्की बघा. तर चला आता आम्ही झोपतो, बाय बाय. मॅडम खेळू नाही तर नाही खेळू. ही भांडी हे बघा असं असतं, ही भावल्या भांडी तिला पाहिजे तीच. हे बघा घरात कोणी शहाणं नाही, मी एकटी शहाणी असं वाटतं मला.
तर.
मी एकटी शहाणी आहे घरात. बाळ पण येड, बाळाचे पप्पा पण येड,
मी चांगलं
मी केली शानी है ना.
मी चांगलं.
हा सकाळ सकाळी टी व्ही लावली, रोज कीर्तन असतं, पण इंदूरकर महाराजांचं कीर्तन संपलंय आता. एकादशी निमित्त होतं, म्हणजे वारी निमित्त होतं, आता नाही. तर हे असलं बघावं लागतंय आम्हाला, नाही बघत आम्ही पिक्चर बिक्चर. सकाळ सकाळी कीर्तनच असतं आमच्याकडं, आणि कधी कधी जंगल बुक.
हे बघू.